नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि Pudhari Newsवर आता वेळ झाली आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, विषय आहे तो शेतकऱ्यांनी नागपुरात पुकारलेल्या महाएल्गाराचा. Bachhu Kadu यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या नागपुरात एकवटलेत. प्रमुख मागणी ही अर्थातच कर्जमाफीचीच आहे. नियमित कर्ज फेडणाऱ्यांना Satbara Kora करण्याची मागणी आहे. निवडणुकीपूर्वी Satbara Kora कोरा कोरा असं आश्वासन देणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना याची आठवण करून देण्यासाठी शेतकरी एकत्र आले. कृषी मंत्री म्हणतायत मागण्या रास्त आहेत, मुख्यमंत्री म्हणतायत सरकार सकारात्मक आहे, पण या मागण्या लगेच मान्य करण्यासारख्या नाहीत असंही मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे शेतकरी आणि Bachhu Kadu हे आंदोलन करण्यावरती ठाम आहे. अशात प्रश्न असा पडतोय की मग यातून मार्ग कसा काढणार, मार्ग कसा निघणार? राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती ही काही आपल्यापासून लपलेली नाहीये. शेतकरी आत्महत्यांचं वास्तव आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचे जे हाल केलेत ते आपण सगळ्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलेत. अशात आज जेव्हा शेतकरी Bachhu Kadu यांच्या नेतृत्वामध्ये एल्गार पुकारतायत तेव्हा सरकार न्याय कसा करणार हा खरा यामध्ये प्रश्न आहे. आणि याच विषयावरती आहे आज आपला चर्चेचा धुरळा. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत मान मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत भाजपच्या किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील, आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार आणि आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ शेतकरी नेते विजय जावंधिया सर. सगळ्या मान्यवर पाहुण्यांचं स्वागत आहे या चर्चेमध्ये. चर्चेच्या सुरुवातीला मला भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस यांना विचारायचं आहे, महाराष्ट्रामधली शेतकऱ्यांची जी स्थिती आहे ती अर्थातच आपल्या कोणापासून लपलेली नाहीये. अशात शेतकऱ्यांनी आपल्या काही ज्या मागण्या आहेत त्या Bachhu Kadu यांच्या नेतृत्वामध्ये सरकारसमोर मांडलेल्या आहेत. कृषी मंत्री म्हणतात की या मागण्या रास्त आहेत, मुख्यमंत्री म्हणतात की सरकार सकारात्मक आहे. मग प्रश्न असा पडतो की नेमकं अडलंय कुठे?
नमस्कार सर्वांना. याच्यामध्ये गुरुप्रसादजी एक विषय आहे की जवळजवळ त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत आठ ते नऊ मागण्या आहेत, त्याच्यामध्ये प्राधान्याची मागणी जी आहे ती कर्जमाफीची आहे.
हम्म हम्म हो.
परंतु आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की गेल्या काही दिवसापासून या राज्यातला शेतकरी हा आसमानी संकटाला सामोरे जात आहे.
हम्म
या याच्यामध्ये या संपूर्ण या संकटामध्ये आता सध्याला राज्य शासनाकडून एक मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाईची त्या ठिकाणी प्रोव्हिजन करण्यात आली, नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळते.
हम्म
सोयाबीन असेल, कापूस असेल यांची खरेदी केंद्र चालू करण्याच्या संदर्भामध्ये युद्ध पातळीवरती तयारी सुरू झालेली आहे. दुसरीकडं या संपूर्ण जर आपण विचार करायला गेला तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली किसान सन्मान योजना देखील त्या ठिकाणी सुरुवात त्या सुरू झालेली आहे.
हम्म
आता सध्याला राज्यामध्ये जर सरकार बघायला गेलं तर हे सरकार कुणाचं आहे, तर समस्त तेरा कोटी जनतेचं सरकार आहे.
हम्म.
देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या तेरा कोटी जनतेचं नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. देवेंद्रजी फडणवीस साहेबांची दरवाजे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्ही कधीही जावा ते सताड उघडे आहेत.
हम्म. हम्म.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आपल्याला जर राज्याचे मुख्यमंत्र्यांचे दरवाजे, कृषी मंत्र्यांचे दरवाजे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे दरवाजे, कर्जमाफीचा विषय ज्या सहकार मंत्र्यांच्याकडे येतो त्या सहकार मंत्र्यांचे दरवाजे हे जर राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला उघडे असतील तर वेगळं आंदोलन करण्याची गरज काय आहे?
हम्म. हम्म. बरं, आंदोलनाची गरज काय, हा हाच हाच मूलभूत प्रश्न तुम्ही विचारताय.
म्हणजे आपल्याला कर्जमाफीचं आश्वासन देखील हे महायुतीच्या सरकारने दिलेलं आहे आणि कुणीच म्हटलेलं नाही, मुख्यमंत्री म्हटलेले नाहीत किंवा कुठलेही उपमुख्यमंत्री नाही आहेत की कर्जमाफी होणार नाही, याबद्दल कुणाचीही नकार घंटा नाही आहे.
मी येतो पुन्हा तुमच्याकडे, आणखी काही प्रश्न जर तुम्हाला विचारायचे आहेत. हम्म. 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 बरं, पण कर्जमाफी होणार हेही निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी सांगितले, तर ती कधी होणार याचंही उत्तर गिड्डे पाटील आपल्याला मिळायला हवं.
शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी ही मिळणारच आहे.
मी काँग्रेसकडे जातो भूमिका ठेवण्यासाठी आणि मग पुढे मला जावंधिया सरांकडे जायचं आहे. हनुमंत पवार.
मागच्या पाच महिन्यामध्ये सरकारची आकडेवारी आहे, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आठशे एकोणनव्वद शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत.
हम्म.
आणि आता एक तासापूर्वी ज्यावेळेस पुण्यामध्ये प्रसारमाध्यमांसमोर देवेंद्र फडणवीस साहेब बोलत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही कर्जमाफी नाही म्हणत नाही, आम्ही ती योग्य वेळी करू.
हम्म.
तर मुख्यमंत्र्यांना आमचा प्रश्न आहे की योग्य वेळ म्हणजे किती शेतकरी मरण्याची तुम्ही वाट बघताय, हा प्रश्न आम्ही विचारतोय.
हम्म.
दुसरी गोष्ट आहे की कर्जमाफीचं आश्वासन तिन्ही पक्षांनी दिलं होतं आणि सरकार आल्याबरोबर देऊ असं म्हणाले होते. माझ्या तुळजापूर विधानसभेमध्ये ज्यावेळेस अमित शहा साहेबांची सभा होती, देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि तिथले उमेदवार राणा जगजितसिंह पाटील बसलेले होते, तिथे अमित शहा साहेबांनी सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्याबरोबर आम्ही कर्जमाफी करू. ते व्हिडिओ आज पण आहेत. अजितदादांनी सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. आता सरकार एक वर्ष उलटून जायला वेळ आल्यानंतर सुद्धा तुम्ही कर्जमाफी करत नाही आणि इतक्या आत्महत्येची वाट का बघताय, असा एक संवेदनशील प्रश्न शेतकऱ्यांचा पुत्र म्हणून, काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून मी विचारतो.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट आहे की अतिवृष्टीमुळे या शेतकरी आत्महत्येमध्ये भर पडलेली आहे आणि एकतीस हजार कोटी रुपयाचं जे अतिवृष्टीचं पॅकेज सांगितलं होतं त्यातले आठ हजार कोटी रुपयेच आम्ही देऊ शकलो असं काल कॅबिनेटमध्ये मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांनी सांगितलेलं आहे.
हो.
मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी तक्रार केली. लक्षात घ्या, हे राज्य कसं चालतंय बघा. सुशासनाचं आश्वासन दिलं होतं ना, मुख्यमंत्र्यांनी दिलेलं पॅकेज एकतीस हजार कोटीचं आठच हजार कोटी आम्ही दिवाळीमध्ये दिले आणि राज्याचा मदत पुनर्वसन मंत्रीच मुख्यमंत्र्याकडे तक्रार करतायत आणि मुख्यमंत्री मुख्य सचिवाला जाब विचारतायत, मुख्य सचिव सांगतायत कलेक्टर सुट्टीवर गेलते म्हणून वेग कमी झाला.
हम्म. हम्म.
हे नाकर्त सरकार आहे. अतिवृष्टीची मदत पोचली नाही, तुटपुंजी मदत असून सुद्धा कर्जमाफी करतो म्हणले, शेतकरी मरतायत, कर्जमाफी करत नाही.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि आता आमचे मित्र गिड्डे पाटलांनी जे सांगितलं की युद्ध पातळीवर हमीभाव खरेदी केंद्र काढतोय, संदीपजी तुम्ही शेतकरी चळवळीतले आहात, पंचवीस ऑक्टोबरला शेतकऱ्याच्या हमीभाव खरेदी केंद्राचा निर्णय घेतलेला आहे आणि एक नोव्हेंबर पर्यंत आम्ही सुरू करू म्हणलेले आहेत.
हम्म हम्म
एक नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रात एकही सोयाबीनचं खरेदी केंद्र सरकारी उभा राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब शक्तीपीठसाठी जी तडफ दाखवतायत, जी यंत्रणेला वापरून कर्ज काढून घेतायत, पोलिसांना जमिनी अधिग्रहण करायला लावतायत, ती तडफ हमीभावावर नाही, ती तडफ मदतीच्या निकषावर नाही.
बर बरं नाही मला अगदी याची उत्तरं गिड्डे पाटलांकडनं घेऊयात घेऊयात पण मला जावंधिया सरांना चर्चेत आणायचं आहे. हनुमंत पवार हनुमंत पवार मला जावंधिया सरांना चर्चेत आणायचं, मला त्यांना विचारायचं, मुख्यमंत्री महोदय जे म्हणाले की ही आम्ही योग्य वेळेची वाट बघतोय, तर योग्य वेळ म्हणजे कुठली योग्य वेळ? शेतकऱ्यांसाठीची योग्य वेळ की सरकारसाठीची योग्य वेळ? शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठीची ही जी वेळ आहे आत्ताची, ती योग्य वेळ नाही आहे का? जावंधिया सर.
नाही, हीच योग्य वेळ आहे. पण मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे एक विधान केलेलं आहे त्याच्याकडे मी लक्ष वेधतो.
हम्म
ते काय म्हणाले की आत्ता आसमानी संकटाला शेतकरी पुढे जातो आहे, त्याच्याकरता आम्ही त्यांना एकतीस हजार रुपये एकतीस हजार कोटी रुपयाची मदत दिलेली आहे. कर्जमाफी आत्ता दिली तर बँकेचा फायदा होईल, हे वाक्य लक्षात घ्या.
हम्म
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणतोय की कर्जमाफी केली तर बँकेचा फायदा होईल, बँकेत पैसे जातील, शेतकऱ्यांना मिळणार नाही. मी भाजपच्या गिट्टे पाटलांना विचारतो, अहो तुम्ही कर्जमाफी करा, बँकेत पैसे द्या, शेतकऱ्यांचं जुनं कर्ज बँकेला मिळालं की बँक पुन्हा शेतकऱ्यांना कर्ज देईल, मग शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही का?
हो हम्म
अहो कसा शब्दछळ करता तो, सत्तेवर राहून मूर्ख बनून राहिले हे सगळ्यांना. मी इथे आठवण करून देतो, गिट्टे पाटलांना देवेंद्र फडणवीस नाही ना, पण गिट्टे पाटलांना मी माझ्या गावात चर्चेला बोलवतो.
हम्म
मनमोहन सिंगांच्या वेळेस जेव्हा सत्तर हजार कोटी रुपयाची कर्ज माफी झाली होती त्यांच्या तेव्हा आमच्यावर पवार साहेबांनी अन्याय केला होता. विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची वीस हजाराचीच कर्जमाफी झाली होती, पण ती वीस हजाराची कर्जमाफी झाल्यामुळे शेतकरी कर्जमुक्त झाला आणि त्यांना बँकेतनं त्वरित कर्ज मिळालं नवीन स्केलनी, आणि ते वर्ष दुष्काळाचं जाहीर झालं म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा मिळालं.
हम्म
म्हणजे एकदा कर्जमाफी मिळाली आणि दोनदा बँकेतनं कर्ज मिळालं. हे का देवेंद्र फडणवीसांना माहित नाही का? मला असं वाटतंय की हे वेळ टाळून येतात आहे आणि यांच्या दृष्टीने योग्य वेळ ही निवडणुकीच्या आधीची आहे.
हम्म
आता चार वर्षानंतर निवडणूक आहे, तोपर्यंत काय शेतकऱ्यांनी आत्महत्याच करत राहायच्या का? मी तुम्हाला इथे पुरावा देतो.
हम्म
भाजप हे निवडणूक जिंकण्याकरता जे करायचं तेच करतं. तुम्ही पहा, दिल्लीच्या निवडणुकीच्या वेळेस बारा लाख रुपयाचं इन्कम टॅक्स फ्री करून टाकलं, एक कोटी लोकांकरता एक लाख कोटीची व्यवस्था केली. आठवं वेतन आयोग राष्ट्रपती महामहिमनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला होता. आतापर्यंत आठव्या वेतन आयोगाची रचना झाली नाही. काल त्यांनी आठव्या वेतन आयोगाची रचना घोषित केली कारण बिहारची निवडणूक आहे.
हम्म
मग असंच पुन्हा योग्य वेळ ही की पुढची विधानसभेची निवडणूक येईल तोपर्यंत होणंच नाही ना, आणि मग शेतकऱ्यांना.
बरोबर. गिड्डे पाटलांकडनं उत्तर घेऊया सर. जावंधिया सर, मी पुन्हा
विजू दादा,
कर्जमाफीचा निवडणूक
तुमच्याकडे येतो.
मी आपला
जिंकायची, हा मूर्खपणा आहे.
मला गिड्डे पाटलांना विचारायचं आहे.
सन्मान करतो.
गिड्डे पाटील थांबा, प्रश्न गिड्डे पाटील गिड्डे पाटील प्रश्न प्रश्न थेट असा आहे.
आपण जी काय सगळी भूमिका मांडली किंवा हनुमंत भाऊनी जी भूमिका मांडली त्याचा देखील सन्मान करतो.
नाही गिड्डे पाटील नाही, प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे की की जावंधिया सरांनी आणि हनुमंत पवार यांनी सुद्धा जो मुद्दा मांडला की योग्य वेळ योग्य वेळी आपण आम्ही कर्जमाफी करू असं मुख्यमंत्री म्हणतात.
गुरुप्रसादजी, पहिला मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना तेच तेच मी मांडतोय,
मुख्यमंत्री म्हणतात की यामुळे बँकेचा फायदा होईल. ही सगळी विधानं बघता सरकार मूळ प्रश्नापासून पळू पाहतंय का, असा प्रश्न सामान्यांना शेतकऱ्यांना पडतोय.
अजिबात नाही.
हम्म
मी तेच सांगतोय गुरुप्रसादजी, विजयदादांचा देखील हनुमंत भाऊंचा देखील सन्मान करतो.
बोला. हम्म हम्म
मी स्वतः शेतकरी आहे. भाजप किसान मोर्चा म्हणून शेतकऱ्यांची देखील कर्जमाफी झाली पाहिजे. भारतीय जनता पार्टी म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून देखील प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे.
हम्म
मुळात मला काही आकडेवारी आपल्या समोर मांडायची आहे.
हम्म जावंधिया सर येतो.
या राज्यामध्ये एकूण शेतकरी खातेदार जर बघायला गेलं तर एक कोटी अडुसष्ट लाख आहेत.
हम्म
त्याच्यापैकी पीक कर्ज जे शेतकरी, अनेक शेतकरी असे आहेत की जे स्वतः पीक कर्ज घेतच नाहीत.
हम्म
अनेक शेतकऱ्यांनी त्यांची जमीन बटाईनं दिलेली असते. बटाईनं दिलेला शेतकरी त्या ठिकाणी करणारा दुसराच असतो, त्याला ते पीक कर्ज मिळत नाही. अनेक ठिकाणी शेती पिकतच म्हणजे शहराच्या आसपासची शेती पिकवतच नाहीत, तिथं देखील कर्ज घेत नाहीत.
येतो सर. हम्म हम्म
अनेक शेतकरी असे आहेत की ज्याच्या त्या पीक कर्ज त्यांना काही ठिकाणी मिळत पण नाही.
बर.
एक कोटी अडुसष्ट लाख पैकी या वर्षीची आकडेवारी अशी आहे, चोपन्न लाखांचं उद्दिष्ट होतं, त्यापैकी पस्तीस लाख शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक कर्ज वितरित झालेलं आहे.
हम्म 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 हम्म
आज जर टोटल ओव्हरऑल थकीत कर्जमाफी, आपण चालू कर्ज तर माफ करा म्हणत नाही आहे, ज्यांचं थकीत कर्ज आहे त्यांचं माफ करा म्हणताय, तर त्याच्यामध्ये टोटल कृषी आयुक्तांनी सहकार आयुक्तांनी दिलेली आकडेवारी जी आहे ती साधारणतः नऊ ते दहा लाख शेतकरी जे आहेत ते थकीत कर्जदार आहेत.
हम्म हम्म
आता मला एक सांगा, एक कोटी अडुसष्ट लाख शेतकरी खातेदार आहेत आणि आपण आता सध्याला लढा जो उभा केलेला आहे तो फक्त आठ नऊ लाख शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी लढा त्या ठिकाणी सुरू आहे. निश्चितच कर्जमाफी झाली पाहिजे का? झाली पाहिजे, परंतु नेमकी कुणाची कर्जमाफी झाली पाहिजे?
हम्म हनुमंत पवार येतो.
ज्या जो शेतकरी खरोखरच अडचणीत आहे, ज्या शेतकऱ्याला खरोखर कर्ज घेतल्यानंतर अशी परिस्थिती आसमानी संकटामुळे निर्माण झाली की ते कर्ज फेडता आलं नाही, अशा शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे.
हम्म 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 हम्म
आता अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्या ठिकाणी आतापर्यंत केंद्र सरकारची एकदा, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज अशा तीन वेळा या राज्यामध्ये कर्जमाफी झालेली आहेत.
हम्म हम्म हम्म
आता मला एक सांगा की अनेक खातेदार असे आहेत की त्या ठिकाणी कर्ज फेडण्याची क्षमता असून सुद्धा केवळ राज्य सरकार कर्जमाफी करणार आहे म्हणून त्या ठिकाणी कर्ज फेडलेलं नाही.
बरं, या सगळ्याचं काय करायचं हा तुमचा हा तुमचा प्रश्न आहे. जावंधिया सर, तुम्ही तुम्ही मुद्दा मांडा आणि मग मी मी नाही नाही
मला मी मी मला मुद्दा नीट मांडू द्या. मी हनुमंत भाऊ किंवा जावंधिया सर बोलत असताना अजिबात मध्ये बोललो नाही.
नाही नाही गिड्डे पाटील, तुम्ही जे बोलताय त्याविषयी त्यांना आक्षेप आहे.
ऐका, तर मला एक सांगा, आज जे नऊ लाख शेतकरी आहेत,
नाही नाही, तुम्ही जी मांडणी करताय त्याविषयी त्यांना आक्षेप आहे म्हणून मी त्यांच्याकडे जातो. जावंधिया सर.
नाही नाही मला माझा मुद्दा कंप्लीट करू द्या.
हां.
जे नऊ लाख शेतकरी आहेत त्याच्यामधले खरोखर अडचणीत असणारे शेतकरी हे साधारणतः लाख ते दोन लाख शेतकरी आहेत जे त्यांच्या आसमानी संकटामुळे कर्ज फेडू शकलेले नाहीत.
हम्म
आता सरकारच्या माध्यमातून जर सगळ्यांची कर्जमाफी केली तर भविष्यामध्ये कर्ज फेडणाऱ्यांची संख्याच कमी होऊन जाईल.
हम्म हम्म म्हणून निवडणुकीमध्ये पण Satbara Kora कोरा कोरा असं म्हणायला नको होतं ना.
शेतकरी त्या ठिकाणी जर त्यांचा जर का ओव्हरऑल जर शेतातनं उत्पादन आलं तरी सुद्धा कर्ज
अहो काय बोलताय
बरं
फेडलं जाणार नाही.
आपण संदीपजी, काय बोलताय तुम्ही?
बरं, हनुमंत पवार, हनुमंत पवार उत्तर द्या, हनुमंत पवार उत्तर द्या.
शेतकरी आहात संदीपजी.
मी तुम्हाला आकडेवारी सह मांडतोय,
कळलं कळलं, लक्षात आलं,
संदीपजी संदीपजी
माझी आकडेवारी कंप्लीट होऊ द्या.
लक्षात आपला मुद्दा आपला मुद्दा लक्षात आला.
मला एक सांगा की
जी जी आलं आलं
गिड्डे पाटील
भविष्यात जी येणारी संकट आहेत,
संदीपजी संदीपजी
गिड्डे पाटील आपला मुद्दा लक्षात आला, आपला मुद्दा लक्षात आला.
हा बोला.
हनुमंत पवार पटकन आपली कमेंट आणि मला जावंधिया सरांकडे जायचंय.
संदीपजी संदीपजी तुम्ही शेतकऱ्याची संघटना चालवताय भाजपाची, पण तुम्ही भाजपाची री ओढताय. कर्जमाफी केल्यानंतर शेतकरी पुन्हा कर्जच फेडणार नाहीत आणि कर्ज बुडवायची प्रवृत्ती वाढेल, हे तुमचं विधान तुम्ही मागे घ्या. शेतकऱ्याच्या पुत्राला हे शोभत नाही. कर्जमाफी ही निकड आहे. तुम्ही जे नऊ दहा लाख शेतकरी म्हणताय ते आकडे सगळ्याला माहित आहेत. त्याच नऊ दहा लाख शेतकऱ्यामधले महिन्याला एक हजार शेतकरी मरायचे आकडे आता बसायची वाट बघायची का आपण? त्यामुळे आसमानी संकटामध्ये कर्जमाफी करायची वेळ आली हे अर्धसत्य आहे.
मला म्हणायचंय एक कोटी अडुसष्ट लाखापैकी नऊ दहा लाख शेतकऱ्यांना, ऐका हनुमानजी, एक कोटी अडुसष्ट लाख शेतकऱ्यांपैकी नऊ दहा लाख शेतकऱ्यांना जर दिला दिलासा
आसमानी संकट तर आहेच. ऐका ऐका माझं माझं ऐका ऐकलं तुमचं हो, तुमचं ऐकलं हो,
गिड्डे
त्या ठिकाणी देत
तुमचं ऐकलं हो,
पाटील आता त्यांचं बोलू द्या.
असेल तर दीड कोटी शेतकऱ्यांच्यावर अन्याय करायचा का?
तुमचं ऐकलं हो, तुमचं ऐकलं हो, तुम्ही कर्जमाफी शेत तुमचं ऐकलं हो.
दीड कोटी शेतकऱ्यांना आसमानी संकट आलेलं नाहीये का?
अहो का ऐकून घ्या ना तुम्ही,
दीड कोटी शेतकऱ्यांना कुठं
गिड्डे
बिलकुल नाही.
सोडायचं?
अहो
पाटील मुद्दा तर समजून
तुम्ही
तुम्ही न्याय
घ्या.
नऊ दहा लाख
न्याय अन्यायाची
नाही
शेतकऱ्यांची बाजू
काय
नाही गिड्डे
मांडताय, मी दीड
भाषा करताय
पाटील तुम्ही
कोटी शेतकऱ्यांची,
तुम्ही? अहो
बोलताना कोणी मध्ये बोललं
एक कोटी
तुम्ही कांदा
नव्हतं.
अडुसष्ट लाख शेतकऱ्यांची
का
गिड्डे पाटील असं नका करू.
भावना व्यक्त करतोय.
नऊ दहा लाख शेतकरी काय गुन्हेगार आहेत?
अडुसष्ट लाख शेतकऱ्यांच्या पैकी जर नऊ दहा लाख शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जर दिलासा मिळत असेल तर दीड कोटी शेतकऱ्यांच्याकडे कोणी बघणार?
संदीपजी, नऊ दहा लाख शेतकरी काय गुन्हेगार आहेत का? नऊ दहा लाख शेतकरी पाकिस्तानचे आहेत का? नऊ दहा लाख शेतकरी तुमचे शत्रू आहेत का?
हे सरकार एक कोटी अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचं आहे, एक कोटी अडुसष्ट लाख
त्या नऊ दहा लाख शेतकऱ्यासाठी का बोलत नाही?
मा
अहो त्याच
शेतकऱ्यांचा आहे. आसमानी
मी दोघांनाही
शेतकऱ्याला खताचे भाव
संकट हे सर्व
थांबवतो प्लीज.
वाढवले तुम्ही, त्याच
मला लक्षात मुद्दा
शेतकऱ्यांना आलेलं आहे.
शेतकऱ्याला कांदा निर्यात बंदी
सर्व
लक्षात आला, मुद्दा
लादली.
शेतकऱ्यांना जर आलेला
अहो
लक्षात आला.
असेल तर
माझं होऊ द्या हो
प्लीज
तुम्ही नऊ दहा लाख
गुरुप्रसादजी,
प्लीज संदीप गिड्डे
शेतकऱ्यांच्या
याला अशी
पाटील,
विषयासंदर्भात का बोलताय?
चर्चा होणार नाही.
चर्चा होणार नाही
आणि
खोटे आकडे देताय,
अशाने, अशाने चर्चा होणार नाही.
नऊ दहा लाख शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत असताना मला सांगा
मला जावंधिया सरांना चर्चेत आणायचंय,
चर्चा
की
मला जावंधिया सरांना
होणारच नाही.
कर्ज
चर्चेत आणायचंय.
खोटं बोलताय तुम्ही, आकडे
दोघांनाही थांबवतो,
फेडण्याची ज्या ठिकाणी
खोटे सांगताय,
हनुमंत
क्षमता आहे असे
दिशाभूल करताय,
पवार आणि गिड्डे पाटील.
देखील या याच्यामध्ये शेतकरी आहेत.
असंवेदनशील बोलताय.
मी तुम्हाला
नाही नाही
माझा मुद्दाच झाला नाही गुरुप्रसादजी, माझा मुद्दाच झाला नाही गुरुप्रसादजी,
उदाहरणादाखल देऊ शकतो. बरं, दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याला हे पण माहित
नाही नाही गिड्डे पाटील,
माझा मुद्दाच
पाहिजे की अनेक वेळेला
गिड्डे पाटील हे चुकीचं आहे.
झाला नाही. नऊ लाख
पोकळ बोजा देखील चढवला जाऊ
नाही नाही
शेतकऱ्यांचे नावं द्यावे ह्यांनी
शकतो.
गिड्डे पाटील हे चुकीचं आहे.
जे गरजेचे आहेत.
चर्चा होणार नाही अशाने, अशाने चर्चा होणार नाही.
कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी फेडायची गरज आहे?
मी मी जावंधिया सर नाही, मी जावंधिया सर तुमच्याकडे
अशाने चर्चा होणार नाही. तुम्ही असं मध्ये बोलू नका.
नाही. हो हो आपण त्यांना सांगितले. जावंधिया सर, तुम्हाला आक्षेप होता मगाशी त्यांच्या मांडणीवरती, मी तुमच्याकडे येतो, बोला.
नाही नाही, गिट्टे पाटील जे सांगतात आहेत ना ते सत्तेच्या मगरुरीमध्ये बोलतात आहेत, मला माफ करावं त्यांनी. मला सांगा, लाडकी बहिणीचं देताना कधी निकष पाहिले का? आता ते सांगतात की इतक्या चुकीच्या लाडकी बहिणी आहेत, पुरुषांनी दिल्या गेल्या वगैरे. मला हा मुद्दा नाही करायचा.
हम्म
नुसत्या आसमानी संकटामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला नाहीये, सुलतानी संकटामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. तो मागच्या वर्षीच्या सुलतानी संकटामुळे झालेला आहे. गिट्टे पाटील, तुम्ही हे लिहून देता का की नरेंद्र मोदी साहेबांनी सहा हजार रुपये सोयाबीनच्या आम्ही खरेदी करू असं कुठेच म्हटलं नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते रिपीट केलं नाही, हे लिहून देता का तुम्ही? वीस टक्के एम एस पी वर बोनस देऊन तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे की नाही आहे लिहून द्या. आम्ही असं म्हटलेलं नाही. Satbara Kora करू कोरा करू कोरा करू असं मुख्यमंत्री बोलले नाही, हे लिहून द्या ना. माझ्यासारखं तुम्हाला मागायलाच येणार नाही.
अहो काय सांगता हो तुम्ही? तुम्ही आता पीएम किसान सन्मान निधीची गोष्ट करता.
बघा विजू दादा, आपण जी गोष्ट मांडत आहात यातली कुठलीही गोष्ट आम्ही डिनाय करत नाहीये.
एक मिनिट बोलू नका सर, माझं पूर्ण ऐका, माझं पूर्ण ऐका.
हेच सरकार आहे जे शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी नऊ हजार प्लस सहा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात टाकताय.
हो ऐका तशी माझं. हो
हे त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जो येणारा उत्पादन खर्च आहे त्या गोष्टीमध्ये तुम्ही मला सांगू शकाल काय की यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कुठंच कमी झाला नाही?
बरं बरं गिड्डे पाटील त्यांचं पूर्ण होऊ देत. बर
या राज्यामध्ये जी पीक विमा योजना आहे एक रुपयाची नुकसान भरपाई
मी सांगतो ना, नाही झालं ना कमी, मी सांगतो तुम्हाला सर. तुम्ही
जावंधिया सर.
मिळाली नाही का विजू दादा?
अहो
मला सांगा की खरेदी केंद्र जे सोयाबीनची उभारलेले आहेत,
हम्म
ओ
एकाही शेतकऱ्याचं
कुठे आहे?
गुरुप्रसादजी, आम्ही
सोयाबीन खरेदी
बरं बरं
थांबायचं का नाही
केलं नाहीये का?
हनुमंत पवार,
चर्चेमध्ये?
म्हणजे तुम्ही जे
बरं
गुरुप्रसादजी, आम्ही
एक मिनिट माझं
बरं गिड्डे
मांडत आहे
थांबायचं का नाही
ऐका
पाटील मध्ये
ही सगळी
चर्चेमध्ये?
गिट्टे
बोलू नका.
त्यांना
पाटील,
म्हणणं तुमचं असं आहे
यांनी
गिट्टे
की ती
यांना
एकट्यांनाच बोलू द्या,
सगळी
दुसरा
त्यांना
पाटील माझं ऐका,
सुलतानीचं खोटं
गिड्डे पाटील
एकट्यांनाच बोलू द्या. ते
आणि
गिट्टे
प्लीज मध्ये बोलू नका.
आम्ही जे
पाटील
गिड्डे पाटील
जावंधिया सरांना
मांडतोय
एक
बोलू देत नाहीत,
ते
मिनिट माझं ऐका.
मला
सगळं खोटं, असं
गिड्डे पाटील
बोलू देत नाहीत.
कसं काय चालेल?
प्लीज मध्ये बोलू नका,
त्यांचा एकट्यांचा अर्धा तास लावा, अर्धा तास
तुम्ही आकडेवारी सहित मांडलं, एक
याने चर्चा होणार नाही.
लावा त्यांचं एकट्याचं.
कोटी अडुसष्ट लाख शेतकरी
आमचं काही म्हणणं नाही,
नाही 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 याने
आहेत,
आम्ही
मुद्देच पोहोचणार नाहीत,
तुम्ही नऊ लाख शेतकऱ्यांचीच बाजू
दुसरीकडे आमची बाजू मांडू.
यांनी मुद्देच पोहोचणार नाहीत.
मांडताय. राज्याचे
चर्चा होऊच
तुमची
मुख्यमंत्री एक कोटी
द्यायची नाही
नाही नाही गिड्डे पाटील
तुमची
अडुसष्ट लाख
म्हणजे कसं?
प्लीज,
अहो, यांनी
दादागिरी सुरू आहे.
शेतकऱ्यांचे आहेत.
खतांचे भाव वाढवले, सोयाबीनचे खरेदी केंद्र काढले नाहीत, कर्जमाफी करायला तयार नाहीत.
नाही नाही प्लीज प्लीज. हा हनुमंत पवार हनुमंत पवार हनुमंत पवार.
हे वामनाच्या वावलादी बसलेले आहेत सत्तेमध्ये.
मला एक मिनिट माझं पूर्ण करू द्या ना, एक मिनिट
हम्म
विजू दादा तुम्ही बोला.
ऐकून घ्यायचं नाही म्हणजे काय? एका एका शिस्तीत करा ना.
नाही नाही गिड्डे पाटील नाही नाही गिड्डे पाटील असं होतंय की तुमच्यामुळे बाकीच्या दोन्ही पाहुण्यांचे मुद्दे पोहोचत नाहीत.
मला एक मिनिट माझं पूर्ण करू द्या. गिट्टे पाटील जे म्हणतात ना खरेदी केंद्राचं, मला एक मिनिट पूर्ण करू द्या.
असं नको करूया आपण, मी तुमच्याकडे येतो.
तुम्ही बोला गिड्डे पाटील,
जावंधिया सर तुमचा मुद्दा
एक मिनिट,
अर्धा तास आम्ही ऐकतो.
पूर्ण करा.
गिड्डे पाटील तुम्ही बोला, आम्ही अर्धा तास ऐकतो.
हनुमंत पवार आणि मग मग गिड्डे पाटील तुम्ही दोघांनाही एकत्रित उत्तर द्या. हा जावंधिया सर.
एक मिनिट, मला एक मिनिट फक्त बोलू का?
हो हो बोला.
गिट्टे पाटील तुम्ही म्हणता खरेदी केंद्र, डाळींमध्ये स्वयंपूर्णता, तुरीचे भाव दहा हजार रुपयाचे पाच सहा हजार रुपयावर आले. मी मागच्या वर्षी माझी तूर पाच सहा हजार रुपयाला विकलेली आहे. तुम्हाला रसीद पाठवून देतो, तुमचा व्हॉट्सअप नंबर देऊन द्या मला. कुठे होतं खरेदी हो? मोदीजी म्हणतात स्वदेशी करा, आम्ही विदेशी डाळी खातो, विदेशी तेल खातो, आता विदेशी कापूस आहे. अहो शेतकरी आसमानी आणि सुलतानीमध्ये भरडला जातो आहे. यावेळेस आम्हाला कर्जमाफीच नको, कर्जमुक्ती पाहिजे आणि एम एस पी नी सगळ्या शेतीमालाची खरेदी पाहिजे वीस टक्के बोनस देऊन, तर शेतकरी कर्जमुक्त होईल. आणि गिट्टे पाटील हे मी काही तुम्हाला मागत नाही फक्त, हे डॉक्टर मनमोहन सिंगांना मी दोन हजार सहा मध्ये मागितलं होतं की आम्हाला एकदाच कर्जमाफी पाहिजे, पण आम्हाला कर्ज परत करण्याची ताकद द्या, आम्हाला भीक नको आहे, आम्ही भिकारी नाही आहे.
हम्म अगदी खरंय, अगदी खरंय. या मुद्द्यावर सरकारनं बोललं पाहिजे.
गिट्टे पाटील चाय पे चर्चा केली आहे माझ्या गावात या, स्वागत आहे तुमचं.
अगदी याच्यावर उत्तर घेऊयात, पण हनुमंत पवार तुमचा मुद्दा आणि मग मी गिड्डे पाटलांकडे येतो.
पण या शेतकऱ्यांचा अंत पाहू नका जे आंदोलनात बसलेले आहेत.
एकत्रित उत्तर द्या. हा हनुमंत पवार.
गुरुप्रसादजी, सोयाबीनचे हमीभाव खरेदी केंद्र काढण्यासाठी पंधरा ऑक्टोबरला सरकारनं परिपत्रक काढलं आणि सोळा ऑक्टोबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतायत शेतकऱ्यांनी सोयाबीन विकू नये, एक नोव्हेंबर पासून आम्ही सरकारी खरेदी सुरू करतोय.
हम्म
त्या पत्रक माझ्या सोबत आहे.
हो
त्या पत्रकामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करणाऱ्या लोकांना एक कोटीचा टर्नओव्हर दाखवायचा आहे तीन वर्ष.
हम्म
म्हणजे तीन कोटीचा टर्नओव्हर दाखवायचं. महाराष्ट्रात एकही अशी कंपनी नाही शेतकऱ्यांची जी तीन कोटी रुपये टर्नओव्हर दाखवेल आणि दहा लाख डिपॉझिट ठेवील. माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आठ नऊ सोयाबीन खरेदी केंद्र असायची, यावेळेस एकही सुरू अद्याप झालेलं नाही. खाजगी व्यापाऱ्यांचं भलं करण्यासाठी आणि तीन हजार रुपये साडेतीन हजार रुपयाने सोयाबीन त्यांच्या घशात घालण्यासाठी आम्हाला सरकारी हमीभाव मिळू न देण्याचं षडयंत्र देवेंद्र फडणवीस साहेब राबवतायत. संदीप गिड्डे पाटलांनी त्याच्यावर बोलावं. अतिवृष्टीची मदत तुम्ही दिली नाही, आठ हजार कोटी फक्त दिल्याचं आज सांगितलंय कालच्या कॅबिनेटचे आकडे आहेत.
हम्म
आणि कांद्याची निर्यात बंदी बाराशे रुपयाने लासलगावला कांदा आज विकतोय, सोयाबीन आज साडेतीन हजार तीन हजार रुपयाने विकतोय, हमीभाव साडेपाच हजाराच्या पुढे दिलेला आहे तुम्ही. आणि याच कापसाची ज्यावेळेस तुम्ही दहा हजार बारा हजार देऊ असं विदर्भामध्ये खानदेशामध्ये सांगितलं होतं, तो कापूस आज सहा हजारानं सुद्धा मुश्किलीनं विकला जात नाही. त्यामुळे तुम्ही अतिवृष्टीची मदत देत नाही, तुम्ही कर्जमाफी करत नाही, तुम्ही सरकारी खरेदी केंद्र काढत नाही. आणि आज आज घेतलेला निर्णय सांगतो, दहा सव्वीस सव्वीस खत, संदीप गिड्डे पाटलांना माहित आहे ते खत रब्बीमध्ये खूप मागितलं जातं, त्या खताच्या पन्नास किलोचे भाव एका दिवसामध्ये दोनशे रुपयाने वाढवले.
हम्म बर हम्म हम्म हम्म
खताचे भाव वाढवताय, सोयाबीन विकत घेत नाही, कापूस विकत घेत नाही, कर्जमाफी करत नाही, अतिवृष्टीची मदत देत नाही, वामनाचा वारसा चालवून बळीराजाला पाताळात घालण्याचं षडयंत्र फडणवीस साहेब राबवत आहेत.
हम्म बर बरं, उत्तर घेऊया गिड्डे पाटलांकडनं उत्तर घेऊया. गिड्डे पाटील, तुमच्या सरकारवरती प्रामुख्यानं हा आक्षेप आहे की तुम्ही मदत करतो, शेतकऱ्यांचं भलं करतो असं सांगता, पण तो एक आभास आहे, आभास निर्माण करता.
आता मी बोलू?
बोला बोला.
हा, पहिला मुद्दा, मी हनुमंत भाऊ आणि विजूदादांचा दोघांचा सन्मान करतो.
हम्म
याच्यामध्ये विजूदादांनी जे सांगितलं, एक मी पहिल्यापासून म्हणतोय, राज्यामध्ये एक कोटी अडुसष्ट लाख खातेदार शेतकरी आहेत, नऊ लाख शेतकरी थकबाकीदार आहेत.
हम्म
बाकीच्या शेतकऱ्यांना आसमानी संकट लागलेलं नाही आहे का? मग त्यांनी कुणाकडे बघायचं? हे सरकार एक कोटी अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचं आहे. मग मला सांगा, ज्यांचं संकट, ज्यांना संकट आलेलं आहे, थकबाकीदार शेतकरी आहेत, त्यातल्या त्यात ज्यांचं नुकसान झालेलं आहे ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांची सुद्धा कर्जमाफी होणार आहे.
हम्म
त्या संदर्भात सुद्धा सरकारनं कुणीच म्हटलेलं नाही आहे की आम्ही कर्जमाफी करणार नाही. परंतु दीड कोटी शेतकऱ्यांची पण जबाबदारी याच सरकारला घ्यायची आहे. नऊ लाख शेतकऱ्यांना तुम्ही दिलासा देणार आणि दीड कोटी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार असं होत नाही.
हम्म
त्यामुळं सरकारनं विचार करत असताना सारासार विचार केला पाहिजे, सर्वांचा विचार करून निर्णय घेतला पाहिजे आणि त्याच्यासाठी वेळ लागणार.
हम्म बर बर सरकारला वेळ लागणार असं ते म्हणतात.
नव्वद टक्के लोकांच्या वरती अन्याय करून दहा टक्के लोकांना न्याय द्यायचा असं होत नाही.
जावंधिया सर, शेवटची दोन मिनिटं आहेत माझ्याकडे. हम्म बर बर शेवटची दोन मिनिटं जावंधिया सर, सरकारला वेळ लागणार, मुख्यमंत्र्यांनी पण आज हेच सांगितलं की वेळ लागणार, ज्या मागण्या आहेत त्या बघता वेळ लागणार.
त्याच्यासाठी थोडाफार वेळ जो आहे तो वेळ लागणार. सरकार कर्जमाफीच्या बाबतीत सकारात्मक आहे. दादा, मी आता मी बोलतोय, आता तुम्ही बोलू नका प्लीज. दुसरा मुद्दा जो आहे, आता मी तुमच्या
जावंधिया सर,
नाही एक मिनिट, आता त्यांनी मला बोलायला सांगितलं, तुम्ही थांबा.
मुद्दे सूद प्रत्येक प्रश्नांना उत्तर देतोय तुमचं. हा, दुसरा मुद्दा जो आहे तुम्ही जो सांगितला
त्यांनी मला बोलायला सांगितलं, तुम्ही थांबा.
जावंधिया सर माझ्याकडे दोनच मिनिटं शिल्लक आहे, शेवटची दोनच मिनिटं शिल्लक आहे.
खरेदी,
जावंधिया सर,
गिट्टे साहेब थांबा जरा, थांबा जरा, थांबा गिट्टे साहेब थांबा,
हा दुसरा मुद्दा त्यांनी जो सांगितला, आज त्यांनी सांगितलं की तुरीला आम्ही सहा हजार रुपये विकलं, तुरीचा
गिड्डे पाटील, मला लक्षात आलं
गिट्टे साहेब थांबा,
हमी भाव किती आहे?
मला लक्षात आलं तुमची जी मांडणी एकूणच तुमची जी मांडणी एकूणच मार्ग कसा निघणार या
हमी भाव जो आहे पाच हजार आठशे रुपये, त्याच्यापेक्षा जास्त भाव जावंदियाजींना मिळालेला आहे, विजूदादांना
गिट्टे साहेब थांबा
आपल्या मूळ
मिळालेला आहे.
ना.
प्रश्नावरती तुमची जी मांडणी ती हेच सांगते
माझ्या माझ्या प्रश्नाचं उत्तर
टोटल ओव्हरऑल अंतर्गत
की वेळ नाही
दिलं नाही, तुम्ही गोष्ट सांगत राहतात.
बाजारपेठेमध्ये तुरीचा तुटवडा निर्माण झाल्यामुळं जर भाव त्या ठिकाणी आर्टिफिशियल पद्धतीनं दहा हजार रुपये पर्यंत गेलेले असतील,
जावंधिया सर, माझ्याकडे शेवटचं एक मिनिट आहे. बर
अहो गिट्टे साहेब थांबा ना सर, तुम्ही
पण मूळ जर उत्पादन खर्च पाहिला आणि
गिड्डे पाटील, गिड्डे
माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही, नुसतं
त्याच्यावरती जर पन्नास टक्के जर
पाटील शेवटचा एक
बोलतच
पाहिलं
मिनिट आहे.
जातात.
तर हमी भावानं तुरीचा भाव जो आहे तो सध्या सुरू आहे.
जावंधिया सर प्लीज प्लीज.
दुसरा विषय झाला कांद्याच्या बाबतीमध्ये आज बाराशे रुपयानं लासलगावच्या बाजारपेठेमध्ये कांदा आहे.
हम्म
कांद्याचा जो काही उत्पादन खर्च आहे तो किती आहे, तर तो विद्यापीठाने काढलेला आणि कांदा संशोधन केंद्राने काढलेला जर उत्पादन खर्च आहे आठ रुपये चाळीस पैसे, त्याच्यावरती पन्नास टक्के प्रमाणे आज शेतकऱ्यांना तो त्या ठिकाणी भाव मिळतोय.
हम्म बरं, लक्षात आले आपले मुद्दे. बरं जावंधिया सर, समप समप करण्यासाठी मी तुमच्याकडे येतोय. Jawandhia sir please please, Gitte Patil please, Jawandhia sir.
अहो मला प्रत्येक मुद्देसूद तुम्ही म्हटला उत्तर द्या तर मी उत्तर देतोय, तर तुम्ही
अहो आपल्याकडे वेळ कमी आहे, तुम्ही तुम्ही ते सगळं
अरे थांब, या ना
का थांबवताय मला?
सांगत बसला तर नाही वेळ पुरणार.
माझ्या गावात या गिट्टे पाटील,
जावंधिया सर.
त्यांनी उपस्थित केलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी द्यायचं नाही आहे का?
माझ्या गावात या, आपण दिवसभर चर्चा करू मुद्देसूद.
त्यांनी फक्त प्रश्नच उपस्थित करायचे का?
नाही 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 अहो नाही नाही
मग आम्ही त्याच्यावर बोलायचं नाही का?
या ना माझ्या गावात गिट्टे पाटील, आपण मुद्देसूद चर्चा करू.
हा, मग मुद्देसूदच चर्चा करू. मला फक्त एवढ्याच
नाही,
माझ्या गावात या,
प्रश्नाचं
माझी वेळ संपत
चाळीस
उत्तर द्या.
माझ्या
कोटी कांदा
आली आहे, प्लीज.
गावात या.
तुमची कर्जमाफीची मागणी नऊ लाख शेतकऱ्यांसाठी आहे.
परदेशात जातोय, मिळू द्या ना पैसे, निर्यात बंदी उठवा ना.
त्या दीड कोटी शेतकऱ्यांनी ज्यांनी कर्ज फेडलेलं आहे किंवा ज्यांना कर्जच
अहो आम्ही काय दीड कोटी शेतकऱ्यांच्या विरोधात
नऊ लाख शेतकरी का
मिळत नाही त्यांनी काय घोडा
नाही.
पाकिस्तानचे आहेत?
मारलंय?
नाही, चर्चेची वेळ
नऊ लाख शेतकरी का दुश्मन
तुम्ही त्यांच्यावर का अन्याय
संपले म्हणून मी सगळ्यांना
आहेत?
करायला लागलाय?
थांबवतो.
करा ना त्या नऊ लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी.
तुम्ही फक्त नऊ लाख शेतकऱ्यांचीच भूमिका का मांडताय?
नाही नाही गिट्टे पाटील नाही, प्लीज प्लीज, चर्चेची वेळ संपले संपले म्हणून थांबवतो.
विजू दादा एक शेतकरी नेते म्हणून तमाम सगळे शेतकऱ्यांचे शेतकरी नेते आहेत असं आम्ही मानतो.
नऊ लाख शेतकरी तुमचे दुश्मन आहेत का?
तुम्ही नऊ
करा ना नऊ
नागपुरात पाहायला
लाख
लाख शेतकऱ्यांची
मिळत असलेला
शेतकऱ्यांचीच बाजू घेताय,
कर्जमाफी,
शेतकऱ्यांचा हा उद्रेक सांगतोय
ते दीड कोटी
नऊ लाख
की
शेतकऱ्यांची का बाजू
शेतकऱ्यांची
शेतकरी अस्वस्थ
घेत नाही?
कर्जमाफी करा.
आहेत, त्यांचे प्रश्न ऐकले जात नाहीयेत, अशी त्यांची एकूणच भावना आपल्याला दिसते.
या.
त्यामुळे बच्चू कडूंचं आंदोलन, विरोधकांचा पाठिंबा, सरकार विरोधात वातावरण निर्मितीचे प्रयत्न या पलीकडे जाऊन सुद्धा आपल्याला याकडे बघावं लागेल आणि सरकार त्याही चष्म्यातनं बघेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. आजच्या चर्चेसाठी सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुणे मंडळींचे आभार. चर्चेच्या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. पाहत राहा Pudhari News.